बीमारी से आझादी या प्रकल्पांतर्गत आजपर्यंत शेकडो निशुल्क आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. याचप्रमाणे रविवारी 7 जुलैला 551 निशुल्क महाआरोग्य शिबिर मोहन नगरात आयोजित करण्यात आले होते. यावेळी आयोजनकर्ता नरेंद्र जिचकार यांनी या माध्यमातून जनसेवा करीत असल्याचे सांगितले आहे. याप्रसंगी असंख्य नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला.
2002पासनं आजपर्यंत बरेचसे कॅम्प वार्डा वार्डात, मोहल्ल्या मोहल्ल्यात करत आलेलो आहे आणि आज एक 551वा एक महाकॅम्प, महाशिबिर आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं इथं मोहननगर खलासी लाईनला आयोजित केलेलं आहे. अतिशय चांगला प्रतिसाद, कारण ह्या भागाच्या आजूबाजूला स्लम एरिया आहे आणि वस्त्या आहे आणि खऱ्या अर्थानं ह्या शिबिरची जी गरज आहे ह्याच एरियात असते. आणि इथं आम्ही ह्या शिबिरामध्ये डोळे तपासणी, जनरल फिजिशियनचं जे चेकअप आहे, डेंटलचं जे चेकअप आहे, हे सगळं आम्ही निशुल्क करत आहे. याशिवाय जे गरजू रुग्ण आहे, गरीब रुग्ण आहे, त्यांना देखील एक निशुल्क आम्ही चष्मे वाटप करत असतो. या कॅम्पमध्ये जितकेही कॅटरॅक्टचे पेशंट मिळाले त्यांना निशुल्क त्यांचं ऑपरेशन आम्ही करून देतो. आणि साधारणतः प्रत्येक आठवड्यात माझा ह्या मागील 2 वर्षापासून हेल्थ कॅम्प सुरू आहे. त्याचाच एक मोठा एक भाग, मोठा कॅम्प आज आम्ही माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं इथं आयोजित केलेला आहे.